सुनावणीच्या पहिल्याच दिवशी वाल्मिक कराडचा मोठा निर्णय, अचानक वकील बदलला. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी पोलिसांनी काही दिवसापूर्वी आरोपपत्र दाखल केलं. या प्रकरणात वाल्मिक कराड याचे मुख्य आरोपींमध्ये नाव आहे. या प्रकरणी आज न्यायालयात आज पहिली सुनावणी होणार आहे. दरम्यान याबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. पहिल्या सुनावणी आधी वाल्मिक कराड यांनी आपला वकील बदललाय. सुनावणीसाठी सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख कोर्टात उपस्थित राहणार आहेत, तर देशमुख यांच्याकडून ज्येष्ठ विधी- विधिज्ञ उज्ज्वल निकम लढणार आहेत, पण आज ते उपस्थित राहणार नसल्याची माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराड यांनी अचानक वकील बदलला. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी न्यायालयात आज पहिली सुनावणी होणार आहे. देशमुख यांच्याकडून आज सरकारी पक्षाकडून सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे हे सरकार पक्षाकडून बाजू मांडणार आहेत, तर वाल्मिक कराड यांच्या आजपर्यंत अशोक कवडे हे न्यायालयात बाजू मांडत होते, पण यापुढे कोल्हापूर येथील वकील एस एन खाडे हे वाल्मिक कराड यांची बाजू मांडणार आहेत. सरपंच देशमुख हत्या प्रकरणात पहिली सुनावणी. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी न्यायालयात आज पहिली सुनावणी होणार आहे. आरोपीचे वकील दोषारोपपत्राबाबत मुद्दे मांडू शकतात. आरोपींना जेलमधून केजमध्ये आणण्यात येणार आहे.